तुम्हाला शिकावं लागेल ते. मी कवर चालू करू.
आ तू कवर करू का? म्हातारा झाला काय? मा हात गेलेला आहे, हात वर होत नाही मी.
गार पडली ना? हा गार झाली ना आता. तशी ती नाही आहे, ती लय पळती लांब लांब. चल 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 चल, ती लय लांब पळती. जा पळ. जेव्हा बसायला लावतो बसत नाही का रे हे? त्याला बसायला लावायचं बसत नाही. आता बिस्किट आहे तर लगेच येऊन बसला. चहाच घेतोय मी, घरी लगेच येऊन बसला. जाऊ त्याला बसायला लावतो ना, हा ऐकायचं नाही. झालं आता पट, जा आता पट. आता तो पुरा बसला. हम्म नाही का असं आता नाही. अय आता नाही गोल्या, उठा उठा आता. झालं आता, झालं, भागलं आता, आता नाही जाणार. काय ऐकतोय तो. चला भाऊ चहा घेतो. खाद्य आणायला जायला आम खाद्य आणायला जायचंय अमरापूरला. मग इकडे गाडी घ्यायला जायचंय बाबाची. ट्रॉलीला वेल्डिंग मारायची. इकडे रस्त्यावर ट्रॉली बघितली तेव्हा लक्षात आलं माझ्या. चला आता आंघोळ बिंघोळ करायची, अजून उशी आवरायचं मला. असं इथं हळूच घे.
हात जातो का रे वर यावरा?
अहो हळूहळू वडायचं आणि इथून वडायचं असतं जोरात. हे बघा इथून हळूहळू इतकं घ्यायचं आणि इथून वरती वडायचं. तुम्हाला शिकावं लागेल ते. मी कवर चालू करू.
आ तू कवर करू का? म्हातारा झाला काय? मा हात गेलेला आहे, हात वर होत नाही मी.
हा, करा खाली. आता बघा मी कुठून जास्त वडितो. हे बघा इथून इकडं वाढावं लागत जास्त. खाली चक्कर मारायला जायचं आता. चला चक्कर मारून येऊ. काल पाणी सोडलं होतं ना, कुठं पडलंय काय पडलंय बघू. हळू बसा. चल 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 बोले चल बोले बोले चल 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 चल. काय काय करावं नाही लागत बाबा मोबाईल. चला आता, आता झाला. काय म्हणले?
मिरच्या खुरपावं लागत्या.
मिरच्या खुरपायचं नाही, सायकल फिरतो त्याच्यात आपण.
हा इकडून.
ते एक आहे ना, एक असं त्रिकोण बनवायचं आपल्याला बघा, असं असं त्रिकोणचं छोट, आणि त्याला दांड लावायची आणि त्याने काढायचं.
हा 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 पप्पा सांगितलं.
हा हा गहू आता परतायला लागला गाड्या है ना.
जमन. हम्म. हम्म. गहू
हा
पुढच्या पंधरा दिवसात रप्पस होईल.
बरं आहे भाऊ, तुम्ही वावरात सुद्धा उतरत नाही आता, ट्रालीत बसून राहतात.
मग पायानं चालताच येत नाही तर काय करणार?
नाही नाही चालावं लागेल.
गाडी आल्याशिवाय मला काही म्हणजे हे नाही होत.
<laughs> गाडी आता आणायला जायचंय ना. चला घ्या आवरून, गाडीला हे करू. आयला मला आता कळलं याला आहे ना थोडी शॉकअप बसावं लागते ना आपल्याला. आता चालता चालता आहे ना असं एकदम कडक मध्ये चालन, पण असं दगड बिगड आला ना नेमकी वर नाही होता येस त्याला, ताडकाने तुटून जाईन.
हा, आणि एवढी स्प्रिंग आहे, मला काय म्हणायचं, एवढी स्प्रिंग आहे का अशी अशी द्यायची याच्यातून टाकून कचाक कचाक.
तेवढी होती होती आपल्याला, पण ती तुटली आपली, शॉकअपची होती. तिला भारी बसली असती.
मग शॉकअपची तिथं बघून
करू काय हा तिथं बघू आपण.
एक द्यायचा लावून तो नट बोल्ट काढायचा आणि वर काढायचा या.
हा तसंच जमन ना. चला आता गाडी घ्यायला चाललोय, काय माहित झाली की नाही, पण बघू आता. ते म्हणला होता या आज. बसले का?
बसलो भाऊ, इकडून नाही बसलो आज, इकडून बस.
चढ इकडून होता ना. चला डायरेक्ट गाडीवर जाऊ. चला झाली भाऊ गाडी घ्या. चला आता करा बिल.
अरे
हा ते काल करा. हा बरोबर बरोबर.
तुमच्याकडे का दोन पन्नास?
नाही नाही झालं का?
ऑपरेशन काय होत इथं?
चेन पत्राचा आवाज येत.
चेन पत्र्याचं आहे.
एवढा एक नट पॅक कर वर करे. यो यो आतला ते लईच डग डग करतोय. हे इधरचं एक वाटत.
हा हा, नाही ते तिकडेच होत असं वाजत.
किक बिक. हा का?
हा
अगा बाबा एवढा मोठा साप गेला इकडून. आईला अवघडच आहे. असं इकडे गेला ना,
हा,
लय मोठं एवढं झाड आहे. काय माहिती आपण गेलतो नव्हतं ना.
नव्हतं तवा नव्हतं, आता गेलो नाही.
आता हे कुत्रे काय करीत होते? तुम्ही काय करीत होते?
कुत्रे टाकले बोकले असेल तर ते काय.
अगा बाबो किती मोठा गेलाय साप, तुला कळत का नाही काही?
अरे.
तू निसता निसता झोपा काढ. एवढा मोठा साप गेलाय, एखादं आरडत आहे, एखादा असं असं जिवळ असं जिवळ तू असं जिवळ. हा एखादा ऐकत त्याला डसत का काय, तूच भोकतो इकडे निसता निसता इवळतो माणसं जवळ आले. काय वाटत का तुला का रे? ए हा वाटत तुला काही? वाटत का तुला काही? वाटत वाटत तुला काही? चला आता चाललोय खाद्य आणायला हमरापूरला. अगं शेड इथं कोंबड्या आहेत पांढरे.
चला, घेतलं खाद्य, ते तिथं ठेवलंय. चला लवकर घरी. आता रिचार्ज मारायला परत शावगाव जावं लागत काय काय माहिती बाबा. मोबाईल याला डिश टीव्हीला रिचार्ज मारायचा आहे. वावरची शेती काय आहे? यांच्या राज्यात सगळ्या शेळ्या आणि कोंबड्यांनी हल्ला केलाय. त्यांना आहे ना एकटं राहायला आवडत असतं. चला, त्यांचं खाद्य टाकी त्यांना थोडं. कोंबड्या शेळ्या बाहेर काढावं लागतं ना भाऊ. चला वात पाक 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 पाक. चला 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 चला. हे धुतलंय मस्त पैकी. बघा पाणी किती करा, किती त्या कढीपत्त्याचा खराबा निघलाय. सगळ्या याच्यात पडत होता, चांगलं झटकून टाकलं. माझ्या अंगावर उडलं, त्याच्यामुळे मी पण डोकं बिकं धुवून काढलं. गौरीला बी एक नंबर मध्ये धुवून काढलंय. आता त्या तिथं बांधली होती गौरी, लईच मळ झालता तिला. म्हणलं ती व्हिडिओ काढीत बसलं ना, ती धुवूनच देते मग मला. तिला दोन्ही हाताने धरलं मस्तपैकी, बांधलं, मग पाणी मारलं. आता हे बरं राहिलं. याच्यात थोडी ब्लिचिंग पावडर टाकायची, थोडी अशी एवढी एवढी. ते काय झालंय, हेच चाटी त्यात, त्या शेळ्या चाटी त्यात, ही गाई पण हेच चाटी ती. तू नाही का रे ह्यो? पण आता मग म्हणलं तेव्हा टाकून थोडी दिली ना, उगा चिमूटभर दिली ना, उगा चिमूटभर टाकायची ती, ते जास्त नसते टाकीत.
कागदाची एवढी मग
तुला नाही खायची, चाल.
कागद खोलून बघ टाकन.
हा बर बर, तसं करतो. किती के त्याची पावडर लई झाली. चला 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 चला. पडले रे ते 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 होते नाही तर. तू काय याला घुसली आत? तुला बी धुवून काढतो आता. <laughs> ऐ, आत नका जाऊ, आत नका जाऊ, आत्ताच आत नका जाऊ. आता वाळू दे त्याला. पळा बाहेर, बाहेर पळू आता. हा बर बर,
नाही तर चिचेच्या अलीकडे का फेकेल, तिकडे फेकेल.
दाखवा. सगळे धुवून काढल्या उन्हाचे आता.
हॅलो.
चला चला. गौरी, ए गौरी, काय खाती काय माहिती तिकडे तरी. आता लय रग्गील झालेत.
हा बारकले तेव्हा लय माग पळायची, आता काय जे पळत आहेत. चला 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 चला, आता नाही पळत. गार पडली ना, हा गार झाली ना आता, हा एकदम गार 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 वाटत ना, तशी ती नाही आहे, ती लय पळती लांब लांब. चल ग, तुला धुका, तुला धुका, चल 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 चल, ती लय लांब पळती, जा पळ. हे घुसली वात ते घाण तिकडं पाला खाऊ राहील लिंबाचा. हे बघा ना, येत झाले घाण.
काय नाही बस
काय माहिती आता. चला, जेवण केलं का बाबा?
खाल्ले बाबा.
आता मला खावं लागेल ना. आईला सँडल भिजले राव मी जाऊन देतो म्हणला तो वॉटरप्रूफ आहे का टेन्शन, वॉटरप्रूफ म्हणला नाही.
नाही ना, नाही नाही करायला नाही, भिजायचं नाही ते काही.
धुवून काढावं लागते त्यांना आता, आणि वाळू घालतो इथं ट्रॉलीवर. चला आता या बघा, इथलचा बेड वगैरे सगळं काढलंय आपण, आपल्याला सगळं बाहेर नेलंय. इथं एकच बेड ठेवायचा आहे, तो बी ठेवायचा का नाही ते बघू आता. बाबा आहेत ना हे काढ राहिलेत, ते पाचचं पुढचं काढलं होतं ना आपण, ते पाचला बसून टाकायचंय, कारण की आता ट्रॉलीचं काम झालंय आपलं. आता मी भविष्यात हे ना हे टायर काढून आहे ना ह्या इथं बसवणार आहे, ह्या इथं ट्रॉलीच्या इथं बसवणार आहे, त्याच्यामुळं ते करू. चला आता एवढं घेतो आवरून आता मी पहिलं. होय असंच राहून द्यावा माझ्या मंदिरावर गेलं
राहून दे, राहून दे, खरंच राहून दे.
तर. भारी मोठं पटांगण आहे, किती का जण झोपा नाही अडवानी, तीन तीन सहा एका लाईनी तीन झोपते ना.
येते ना लोक अजून येते उन्हाळ्यात येते.
आपले लोक येऊन द्या ना, आपले लोक येते ना.
आपल्या लोकांना काय करतो, उन्हाळ्यातले बी येते ना.
चला आता धुवून बिन झालेलं आहे सगळं, कॉट पण ठेवलं एक. आता वाडे आणायला जायचंय, वाडे घेऊन येतो बाबन मी, आणि मग यावर येतो आता.
हम्म, चल.
त्या एक दोन तीन चार पाच सहा सात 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 झालेत, सात बघतो ना आता, नेतो ना एक एक नेतो ना.
हा
चला भाऊ नेतोय. पाच पाचचे गट्टे आहेत, एक दोन तीन चार ते पाच सहा सात आठ वाकर राहिले.
हा
चालू आहे. <laughs> कशाचं भेव वाटत तुम्हाला आता?
घेऊ घेऊ
घ्या ना एक आपल्याला खायला चांगला घ्या, काळा ते जास्त आहे ना घेऊ, मस्त जाड घ्या, लय पा पातळ घेतला का रे लय पानचट लागतोय, पानचट घ्या ना, पानचट नाक घेऊ फक्त.
घेऊ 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 का, घेऊ घेऊ का? पंचायत नाही आमचा.
भेळेच मोठले घेतले बांधून आता.
हा राय ना, सोड ना ते आपलं घे ना.
अरे बापरे, हा हे काय लगेच घेतो. तिथं सगळे कापलंय, करा करा
मी चल घे तिकडे काढून मग जाऊ.
लागली ट्रॉलीत ठेवले असते. राहू दे मला हे आवडून द्या आता.
मी ठेवतो ना तिकडे ठेवतो, नाही तर तिकडे ठेवतो, बातका त्याच्यात ठेवतो.
कुठे ठेवता? होत का त्याच्यावर आगून ठेवते.
हा तेवढं होईल
हा
मग इथं ठेवतो.
ठेवा इथंच मग काय, मी घेतोय आवरून आता इथंच थोडं.
काय भरपूर साम्राज्य दिसतंय बाबा हे. <laughs> काय जबर साम्राज्य दिसतंय. इकडे गाया कोंबड्या. मला उचलून देता का? ए कुठं चालले? अरे देवा, तोंड बांधावं लागेल राव मला पहिलं. आता कशाने तरी बांधतो तोंड मी. आता झालं इथलचं मस्त पैकी आवरून. कमेंट मध्ये मला सांगा की बाबा आता कसं वाटतंय, भारी वाटतं की नाही? लय मोठं झालंय बाबा हे. आई शाबाश. काय करता? भाकरी देता होय. लय वेळ लागला भाई आवरायला मला. बघा आता फक्त एकच ठेवलंय.
गाडी कमून आणली
गाडी चुकून आली माझ्याकडून, <laughs> मलाच कळलं नाही. मी सवय ते डायरेक्ट गाडी उचलली. गाडी आता इथं लावायच्या आजपासून, इथं लावायचे नाहीत पावसाळ्यात, मग इथं लावायचं काय टेन्शन नाही.
अजून एक कुठे
हा
डबड कुठे येतोय?
असं नाही इथंच.
नाही नाही, काही नाही आणलं.
चला आता आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओ मध्ये. बाय. काय आवाज गुंजतोय इथं आता, हा आवाजच आवाज गुंजतोय.
कुठे आहे अजून एक डबड?
हे इकडं असं नाही, इथं याच्यात आहे. धरा.
आला आला.
आह, धरा. त्याचे झाले असते ना हाडकं खाऊन, तर त्याला सांगा ना कुठून हाडकं आणि तो खातोय निसता.
चल रे, इकडे ये. चल रे बंटे.
हा.